भोर येथे दहावे फुले शाहू आंबेडकर विचार साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत, डॉक्टर ज्ञानदेव मस्के, ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे, रामदास काकडे, डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख, डॉक्टर संभाजी मलगे, डॉक्टर राहुल गायकवाड उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर शरद गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते आमदार डॉक्टर नितीन राऊत, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू डॉक्टर अनिल पाटील, मिलिंद महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांना दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संयोजक रोहिदास जाधव यांनी आभार मानले.
साहित्य संमेलनाचं नियोजन झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी या साहित्य संमेलनातून तमाम महाराष्ट्राला आणि या देशाला न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुभावाचा इशारा द्यावा. आणि हा जो वनवा पेटलेला आहे, मंदिर संस्कृती येथे आहे, कर्मकांड या देशात रुजवलं जात आहे, संसदेत टाय बूट सूट कोटमध्ये असणारे लोक जाणं उच्च विद्याविभूषित अपेक्षित असताना तिथं काहीतरी वेगळ्या स्वरूपात ज्यांनी हिमालयात जायला पाहिजे ते लोक संसदेत येत आहेत आणि जे संसदेत जायला पाहिजेत ते दुर्लक्ष करतायत आणि लोकशाहीच्या चौकटीतच राहून विज्ञानाचा वापर अज्ञान पसरवण्यासाठी ह्या देशात चालू आहे. सकाळी टी व्ही चालू केला की राशी भविष्यापासून सुरुवात होते, वास्तुशास्त्र सुरू होतं, तर निम्मा देश दक्षिणेच्या दक्षिणेकडं तोंड करून, जग दक्षिणेकडं तोंड करून उभं आहे. जगातली कितीतरी घरं ही दक्षिणेकडं तोंड आहेत, म्हणून दक्षिण दिशा वाईट आणि पूर्व दिशा चांगली अशा साध्या गोष्टी ज्या आहेत त्या विज्ञानाच्या माध्यमातून अज्ञान पसरवण्याचं काम या मीडियातून केलं जातं आहे. ते नष्ट व्हावं, कष्टकरी श्रमिक जो शोषित आहे त्याला न्याय मिळावा आणि त्याची बाजू घेऊन साहित्यिकांनी आपली लेखणी आणि वाणी झिजवावी हा या साहित्य संमेलनाच्या मुळाशी हेतू आहे. आणि त्यासाठीच मी माझं अध्यक्षीय भाषण हे महानायकांच्या, महापुरुषांच्या प्रकाशवाटांचा विचारवेध या अर्थानं ते चाळीस पानांचं भाषण लिहिलं आणि या निमित्तानं लार लॉर्ड बुद्धा चॅनेलला या देशभर हा विचार फुले शाहू आंबेडकरांचा त्याचा प्रसार प्रचार आपल्या माध्यमातून व्हावा यासाठी आपण जो प्रयत्न करताय त्या लॉर्ड बुद्धा चॅनेलला या निमित्तानं धन्यवाद देतो. कारण या विचारपीठावर आज कर्मवीर भाऊराव पाटील विचारपीठ असं या सभागृहाला नाव दिलेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू डॉक्टर अनिल पाटील साहेब यांना Rajarshi Shahu pillar of education नावाचा पुरस्कार आज या ठिकाणी ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय प्राचार्य डॉक्टर देवानंद मस्के साहेब जे आपल्या समवेत या कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे. प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे सर असतील, शि छत्रपती शिवाजी कॉलेजचे मोरे सर असतील, ही सारी खराते सर असतील, ही सारी मंडळी या विचारांचा जागर केवळ नऊ मे आणि बावीस सप्टेंबरला करत नाहीत, तर आयुष्यातल्या तीनशे पासष्ट दिवसात या लाखो विद्यार्थ्यांच्यामध्ये, रयत सेवकांच्यामध्ये हा विचारांचा प्रसार आणि प्रचार करत असतात. त्याचाच हा एक भाग म्हणून हे साहित्य संमेलन संपन्न होत आहे. जातीअंत व्हावा, वर्णांत व्हावा, वर्गांत व्हावा आणि आपण सारे भारतीय आहोत हा विचार रुजावा, हीच अपेक्षा ठेवून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
साहित्य संमेलन भोरनगरीमध्ये संपन्न होत आहे. हे दहावं वर्ष आहे आणि ज्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना आहेत त्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती हे संमेलन होत आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं एकशे पन्नासावं वर्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या बहिष्कृत हितकारिणीचं शंभरावं वर्ष आणि भारतीय राज्यघटनेचा पंच्याहत्तरावा म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष हे आपण साजरं करतो आहे. या सं या ऐतिहासिक घटनांच्या पार्श्वभूमीवरती संपन्न होत असलेल्या या ऐतिहासिक भूमीमध्ये अनेक मान्यवर या संमेलनामध्ये सहभागी झालेले आहेत. हे संमेलन यशस्वी व्हावे यासाठी अनेक संस्था संघटना या निमित्तानं पुढं आलेल्या आहेत. यामध्ये अनंतराव थोपटे महाविद्यालय भोर आहे, तळेगाव दाभाडेचं इंद्रायणी महाविद्यालय तळेगाव हे इथं कार्यरत आहे आणि Bhor health and social foundation यांना या आयोजनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका तर पार पाडलीच आहे, पण त्याचबरोबर ज्या काही सहयोगी आणि समविचारी संस्था संघटना आहेत त्या संघटनांच्या माध्यमातून विविध भागातून भोर तालुका तर आहेच, त्याचबरोबर खंडाळा तालुक्यातील कार्यकर्ते आहेत, वाई तालुक्यातले कार्यकर्ते आहेत, महाबळेश्वर तालुक्यातून कार्यकर्ते आलेले आहेत, फलटण तालुक्यातले कार्यकर्ते आलेले आहेत, वेल्हा तालुक्यातून आलेले आहेत, पुरंदर तालुक्याचे आहेत. या सगळ्यांचा विचार महोत्सवामध्ये संपूर्ण दहा वर्षामध्ये हे मोठं योगदान राहिलेलं आहे आणि आजही ते करत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे संमेलन पुढं जात असताना अनेक मान्यवर या संमेलनामध्ये महाराष्ट्राच्याही कानाकोपऱ्या कोपऱ्यातून आलेले आहेत आणि त्यांनी आपलं वैचारिक योगदान या संमेलनाच्या माध्यमातून दिलेलं आहे. खरं तर आज भारतीय राज्यघटनेला प्रारंभ होत असताना पंच्याहत्तर वर्ष पा होत असताना ही सगळी व्यवस्था ऐ संविधानात्मक मूल्यांवरती उभी राहावी अशी एक भूमिका असल्याकारणानंच अनेक विद्यार्थ्यांना, अनेक महाविद्यालयातले विद्यार्थी इथं सहभागी झालेत. अनेक विद्यार्थ्यांनी या संविधान मूल्यांवरती आपली कला इथं सादर केलेली आहेत. मूल्यात्मक स्वरूपामधले जे काही प्रसंग आहेत ते त्यांनी सादर करून लोकांच्या ज्ञानामध्ये भर पाडलेली आहे. अशा या विविध स्वरूपामधल्या संपन्न होणाऱ्या या संमेलनासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही स्वागत करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.